ईव्हीएम प्रकरणी न्यायालयामध्ये दाद मागणार, निवडणुकीत बटेंगे कटेंगेसह पैशांचा फॅक्टर चालला, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची माहिती. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीनबाबत राज्यातील अनेक उमेदवाराकडून शंका व्यक्त करण्यात आली. ईव्हीएम मशीनबाबत आपल्याला देखील शंका असल्याचं माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी स्पष्ट केलं असून या संदर्भात लवकरच आपण न्यायालयात दाद मागणार असल्याचं आमदार कैलास गोरंट्याल यांनी शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता म्हटलंय. जालना विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया व्यक्त केली. जालन्यात बटेंगे कटेंगे यासह पैशांचा फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालला असून जिथे जिथे आपण कामं केले तिथे तिथे पैशांचा पाऊस पडला. पन्नासच खोके नव्हे तर सत्तर खोके वाटप झालेत आणि हा विजय आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचा नसून सत्तर खोक्यांचा विजय असल्याची टीका माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली. विधानसभा निवडणुकीमध्ये मतांचे विभाजन करण्यासाठी आपल्या विरोधकांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले, त्याचे परिणाम आता सर्वांनाच लक्षात आले असून या पराभवामुळे खचून न जाता मतदारांचे भेटीगाठी घेण्यासाठी आपण घरातून बाहेर पडलो असल्याचं त्यांनी म्हटलंय. आता जालना महानगरपालिका आमचं लक्ष राहणार आहे असंही कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय.